कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती उत्साहात संपन्न. sangli जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील यांची रयत शिक्षण संस्थेमार्फत 75वा अमृत महोत्सव निमित्त विटा हायस्कूल, भगवानराव ज्युनियर कॉलेज आणि बळवंत महाविद्यालय विटा यांच्या वतीने विविध प्रकारच्या वेशभूषा करून भाऊराव पाटलांच्या जयंतीनिमित्त शरदीय नवरात्र उत्सवाच्या दिनी विट्यातील मेनलोक वस्तीमधून विद्यार्थ्यांसह मोठ्या उत्साहात प्रभात फेरी काढून या उत्सवाची सांगता विटा हायस्कूल येथे संपन्न झाली. inews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
रयत शिक्षण संस्थेचे विटा हायस्कूल विटा व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वच उपस्थित असणारे वेगवेगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. खरं तर शिक्षणाची ज्ञानगंगा गरिबांच्या झोपडीपर्यंत ज्यांनी पोहोचवली असे कर्मवीरांना खरं तर समाजासाठी त्यांनी अत्यंत महत्त्वाचं असं काम केलेलं आहे आणि आज आपल्या विद्यालयामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून हा दिवस साजरा करण्यात येत आहे. आशिया खंडातील सगळ्यात मोठी शिक्षण संस्था म्हणून रयत शिक्षण संस्थेचा गुणगौरव हा करण्यात येतो आणि खऱ्या अर्थानं समाजासाठी अत्यंत मोलाचं योगदान कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दिलेलं आहे. वेगवेगळे उपक्रम रयत शिक्षण संस्थेमध्ये सातत्यानं गुणवत्ता सुधारण्यासाठी निर्माण केले जात आहेत आणि आजचा हा दिवस हा रयत शिक्षण संस्थेसाठी, सर्व सेवकांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अविस्मरणीय दिवस. हा एक प्रकारचा उत्साह आणि एक प्रकारचा समारंभ म्हणूनच सर्व रयत सेवक, सर्व रयत विद्यार्थी आनंदाने आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा दिवस साजरा करत आहे. या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची वेशभूषा विद्यार्थ्यांनी परिधान केलेली आहे. NCC cadet त्याच पद्धतीनं आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन हे वेगवेगळ्या वेशभूषेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सांस्कृतिक घटकांच्या माध्यमातून या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि खरंच एक चैतन्यपूर्ण आणि अत्यंत आनंदी असं वातावरण आहे. त्यामुळं या दिवसाच्या निमित्तानं मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतंय की ऐसे उजळावे दीप, ऐसे उजळावे दीप, व्हावा तिमिराचा नाश, पडावा विवेकाचा प्रकाश, पडावा विवेकाचा प्रकाश. खरं तर अंधारातून प्रकाशाकडे ही एक सुंदर अशी वाट कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रूपानं समाजाला मिळालेली दिसून येते आणि अज्ञानामध्ये सातत्यानं जो समाज अज्ञानामध्ये सातत्यानं जो समाज प्रकाशाची वाट पाहत होता, त्या समाजाला प्रकाशाचं दर्शन हे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रूपानं आपल्याला मिळालेलं दिसून येत आहे. आम्हा येथे काहीच ना कमी, आम्हा येथे काहीच ना कमी, जे स्वर्गातही नाही, जे स्वर्गातही नाही, तेच या भूतलावरी, या भूतलावरी.
कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा रयत शिक्षण संस्थेचा रयत शिक्षण संस्थेचा रयत शिक्षण संस्थेचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आमचे मार्गदर्शक, आमच्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य जाधव सर, उपप्राचार्य काळे सर, त्याच पद्धतीनं पर्यवेक्षक माने सर, रासकर मॅडम आणि बळवंत कॉलेज विटा या ठिकाणाहून आलेले सर्व प्राध्यापक, प्राचार्य शिवणकर साहेब, तसेच सर्व प्राध्यापक वृंद आणि रयतमध्ये काम करणारे सर्वच सेवक, सर्वच विद्यार्थी यांच्या सहकार्यानं आणि यांच्या आनंदपूर्ण वातावरणानं आजचा हा दिवस या ठिकाणी सफल आणि संपन्न होताना दिसून येत आहे. धन्यवाद.